4 एप्रिल रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नायब तहसीलदारांचा एक फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचा होता आणि त्याच्यामध्ये 43 लोकांनी तहसीलदारांचा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्म दाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला. याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता. याच्या अनुषंगाने 43 लोकांपैकी 35 लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही LCBला इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आणि 35 लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झालं की 35च्या 35 लोकांनी एका दोन वकिलांकडं पूर्ण त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्मदाखला काही लोकांना पासपोर्टसाठी, काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी, काही लोकांना ही आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होते. ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं NOC भेटल्यानंतर, सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल. त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या, ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होत्या, त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढला आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म फुल फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे, फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जळगाव म्हणून, ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होतं. आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केलं. ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केलं आणि त्यांना 3 दिवसाचं PC भेटलेलं आहे. आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान, तर राहणारा शाहूनगर जळगावचा आहे. दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मान्यार, वय 26 वर्ष. हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे.
सर, आतापर्यंत एकूण दोनच आरोपी अटकेत आहेत की संख्या अधिक आहे?
आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे. बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी ॲप्लिकेशन दिलं होतं त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे. की जे लोकांनी दिलं होते वकिलांकडे प्रकरण, त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं NOC घेतील आणि पत्रव्यवहार करून त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशाने दिलं होतं. मग हे ती नेमका ही दोघा वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हतं, म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आल्यामुळे बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे. भविष्यात जे काही सर्टिफिकेट्स आहेत त्यांचा पूर्ण तपास करणार आहे. भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे.
सर, याच्यात काही बांगलादेश कनेक्शनचं जे बोललं जात होतं त्यात काही आलं आहे का तपासात समोर?
जे प्रत्येक प्रकरण जे वकिलांनी घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतलं. त्याचा तपास केल्यावर म्हणजे काही लोकांचं 1930चं सर्टिफिकेट दिसलेलं आहे, काही लोकांचं वडिलांचं जे देखील इथं TCचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि असं भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे. अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं.
सर, मालेगावशी काही कनेक्ट आहे हा विषय?
ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचाच होत्या. म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचा जळगाव शाहूनगरच्या एरियाच होता. काही लोक पिंपळाला, काही लोकांचं मूलगाव एरंडोल होत्या, काही लोकांचा रावेर साईडचं बी गाव होत्या. अशा सर्व इकडच्याच लोकांचं आहे. कोणत्याही मालेगावचं कनेक्शन दिसलेलं नाही. तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काही आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये 43 सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे. ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं आहे, याच्या फॉर्मॅट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मॅट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मॅट त्यांनी फिल केलं. जे काही नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि सही देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवला होता आणि शिक्का देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेला आहे.
आता मागील काही महिन्याचाच हा प्रकरण आहे, पण मागील काही 5 वर्षामध्ये अशी काही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे का?
आमच्याकडं दिलेल्या जे फिर्याद होता ते तेवढंच पुरतं आमचे तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारांनी काय आमच्याकडे फिर्याद दिलं त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे. जरी या आरोपींकडनं काय दुसरा अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याचा आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न करायला.
यामध्ये तहसीलदारांनी तक्रार दिली, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासणी होईल किंवा आयुक्तांची पण तपासणी होणार का याच्यामध्ये भविष्यात तपासामध्ये?
तसे काही रिलेव्हंट वाटत नाही आहे. म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चूक आहे, एक माणसाने केलेला गुन्हा आहे. म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असे काही वाटत नाही.